ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडून गेलेले प्रकाश बर्डे यांचा आज पुन्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश झाला. ठाणे जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या कार्यालयामध्ये यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड, शहराध्यक्ष सुहास देसाई व प्रवेश घेणारे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी बोलताना ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त तसेच पदाधिकारी ठाण्याचा कारभार ज्या पद्धतीने चालवत आहेत, पावसाने महाराष्ट्रात थैमान घातले असताना राज्य सरकारकडून जी तुटपुंजी मदत केली जाते यावर जितेंद्र आव्हाड यांनी सडकून टीका केली. शेतकऱ्यांना करणाऱ्या मदतीतूनही प्रसिद्धी घेणाऱ्या सरकारची परिस्थिती दयनीय आहे. क्लस्टर म्हणजे ठाणेकरांच्या डोळ्यात केलेली धूळफेक आहे. अशा प्रकारे त्यांनी सरकारच्या कामांचा चांगला समाचार घेतला.
जनता पार्टीने आंदोलन केलं म्हणून आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करतो, पण घोडबंदरच्या पाण्याची परिस्थिती काय आहे, घोडबंदरला पाणी का नाही याचं उत्तरही आम्हाला हवंय. आणि पाणी जेव्हा इथे लोकनियुक्त महानगरपालिकेच्या मध्ये सदस्य नसल्याने ही महानगरपालिका शासनातर्फे चालवण्यात येते. सौरवराव आयुक्त हे शासनाचे प्रतिनिधी आहेत, हे सर्वस्वी शासनाचे अपयश आहे की कळवा असो, मुंब्रा असो, घोडबंदर रोड असो, या कुठल्याही भागामध्ये पाणी नाही. यांना पैसे उडवायला पैसे आहेत, पण साधे साधे पंप लावायला, साधे साधे पाईपलाईन करायला, या पाईपलाईन जीर्ण झाल्या आहेत, त्याच्यासाठी यांच्याकडे रुपयाही नाही. काल मी एक उदाहरण दिलं की पाच हजार रुपयाचा पंप हा कळव्या मुंबऱ्यामध्ये, खास करून मुंबऱ्यातल्या एका अलमास कॉलनी मधल्या एरियामध्ये गेले सहा दिवस बंद आहे. मी स्वतः पैसे पाठवले पंपासाठी, तर मला इंजिनियरचा निरोप आला की तुम्ही जर पंप घेतला आणि तो बिघडला तर मग आमची जबाबदारी नाही. ते सहा दिवस कोणाच्या माझ्या बापाची जबाबदारी आहे काय? म्हणजे इतके निष्काळजी आणि इतके कामचुकार अधिकारी ठाणे महानगरपालिकेत बसलेत. ट्रॅफिकचा पुरा बट्ट्याबोळ झालाय, बट्ट्याबोळ. ठाण्यात असा एकही मार्ग नाही की जिथनं सुरळीत निघता येतं.
मुंब्रा बायपासच्या खड्ड्यांमुळे ट्रॅफिक तीन तीन तास लागत आहेत, मात्र पैसे असे उडवले जात आहेत. उद्या डीपीडीसी ची मीटिंग होणार आहे. डीपीडीसी मध्ये होणाऱ्या मीटिंग मध्ये वाटपात म्हणजे जे पैशाचं वाटप केलेलं आहे, जे काही आम्हाला दिसतंय आणि कळतंय त्याच्यावर उद्या आम्ही हस्तक्षेप करणार आहोत, आक्षेप घेणार आहोत. पण डीपीडीसीचा पैसा हा गोरगरिबांसाठी वापरला जावा अशी आमची माननीय उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे. कमीत कमी तुम्हाला उडवायचा तसा पैसा उडवताच आहात तुम्ही, पण जिथे पाणी नाही, जिथे पाईपलाईन नाही, जिथे नागरी सुविधा द्यायला पाहिजे त्याची पत्र आमदार म्हणून आम्ही दिलेली आहेत. कमीत कमी आमदार या नात्याने आम्ही आमच्या प्रभागामधील गोरगरिबांसाठी मागितलेला पैसा हा शासनाने पुरवावा आणि उगाच कोणाचे तरी लाड करायचे, त्यांना पैसे खाता यावे म्हणून अवास्तव खर्च त्यांच्या मागण्यांवर करू नये. हात जोडून एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे. तुम्ही तुम्ही स्वतःला अनाथांचा नाथ म्हणवता, तिथे लोक अनाथ झालेत, लोकांच्या घरात जायला रस्ते नाही, पाणी नाही. ही एकीकडे परिस्थिती असताना महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांवरती जो काही आभाळ कोसळलंय, जे काही दुःखाचे सावट आहे, ते या सरकारचं लक्ष आहे, पण लक्ष असूनही दुर्लक्ष करताय. आम्हाला दोनशे चाळीस आमदारांचं समर्थन आहे. आता लोक काय करतील? पुढचे चार वर्ष तर आमचा कोणाचा बाप आम्हाला हात लावू शकत नाही. या जर आविर्भावात असाल तर ही जनता आहे एवढं लक्षात ठेवा. लाखो रुपयांचं नुकसान झाल्यानंतर तुटपुंजी आठ हजार रुपयाची मदत जर त्यांना होणार असेल तर आठ हजारामध्ये आजच्या परिस्थितीमध्ये लोक घरही चालवू शकत नाही. केवळ प्रशासनाला, शासनाला आणि मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला म्हणून आज सकाळी शेत एका शेतकऱ्याला पोलिसांनी अटक केली. हे काय चालू आहे? दुःखाचा दगड आपल्या हृदयावर असताना, शेतकरी व्याकुळ झालेला असताना, शेतकरी अश्रू ढाळत असताना तो सरकार कोणाला प्रश्न विचारणार? मुख्यमंत्री साहेब, इथला शेतकरी तुमच्याकडे मायबाप म्हणून बघतो.
शेवटी दुःखी झालेला शेतकरी हा तुम्हालाच आधार म्हणून बघतोय आणि तुमच्या समोर पोलीस जर त्याला घेऊन जाणार असतील तर मला वाटतं माणुसकीच्या नात्याने आपण त्या पोलिसाला समज द्यायला हवी. शेतकऱ्यांना आज माया हवी आहे, त्यांना आधार हवा आहे. आर्थिकदृष्ट्या पूर्ण खाईत गेलेल्या महाराष्ट्र आता शेतकऱ्यांच्याही मागे उभा राहू शकत नाही अशी परिस्थिती आहे. खरं तर ओला दुष्काळ कधीच जाहीर करायला हवा होता. हे एकंदर पैशाचं जे काही वाटप झालंय ते वाटप बघितल्यानंतर शेतकऱ्यांचं दुःख या सरकारला समजत समजूनही समजत नाही अशी परिस्थिती आहे. खरं तर ओला जेव्हा पाऊस पडायला पाहिजे होता, पाऊस पडायला लागला, जायला उशीर झाला आणि जातानाही चढावर फोटो कोणाचे लावले. असं म्हटलं जातं की मदत करताना ह्या हाताचं ह्या हातालाही समजू नये, इथे तर हाताला नाही डोळ्यांना दिसलं पाहिजे अशी मदत केली जाते. म्हणजे तुम्ही प्रसिद्धीसाठी मदत करता का प्रसिद्धीत म्हणजे मदतीतनं तुम्हाला प्रसिद्धी हवी आहे? याला मराठीमध्ये एवढंच म्हणतात की मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाणे. हे लोण्याच्या मागे लागलेले बोके आहेत, बोके, त्यांना काही पडलेली नाही. सरकारने आपल्या जे शिवरायांचं नाव घेऊन राज्य करणारं सरकार, जेव्हा शिवरायांच्या काळामध्ये दुष्काळ पडला होता तेव्हा शिवरायांनी आपल्या तिजोरीचे दरवाजे उघडे करून सगळं धनसंपत्ती शेतकऱ्यांमध्ये वाटली होती. तुम्ही काय करताय? अर्थात तुमच्याकडे धनच नाही आहे. दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज अंगावर घेऊन चालणारा महाराष्ट्र हा विकलांग झालेला आहे, पॅरालिटिक झालेला आहे, इकॉनॉमिकली पॅरालिटिक. त्यामुळे या सरकारची अवस्था ही दयनीय आहे. शेतकऱ्यांना आता मदतीला ही आई भवानीच येणार आहे. आणि धाराशिव आणि या परिसरामध्ये झालेला पाऊस हा तुम्हाला आई भवानीने दिलेला इशारा आहे. त्यामुळे ठाण्याचे ट्रॅफिक, ठाण्याच्या परिसरामधले रस्ते, खड्डे, ठाण्यामध्ये पसरत चाललेला कचरा, ठाण्यामधली भयानक पाण्याची अवस्था, आणि आपल्या खिशात आहे सरकारी क्लस्टर योजना नाकारायची आणि मग उचलून तीच योजना कुठल्या तरी प्रायव्हेट बिल्डरच्या हातात घेऊन आपला मलिदा खायचा, हे प्लॅनिंग आहे. क्लस्टर ही धूळफेक आहे, धूळफेक. क्लस्टरच्या माध्यमातून ठाणेकरांना मूर्ख बनवण्याचं काम चालू आहे. क्लस्टरसाठी मागच्या काही वर्षामध्ये आलेल्या प्रत्येक पैशाचा व्हाईट पेपर काढावा. तुम्ही सर्वेसाठी किती पैसे वापरले, सर्वे कुठल्या कंपनीला दिला, त्या कंपनीची मोनोपॉली आहे का? मी ठाणेकरांना सांगू इच्छितो की प्रत्येक घराचा सर्वेच्या मागे पैसे दिले जातात आणि यांना सगळ्या ठिकाणी पहिले सर्वे करायचे, म्हणजे सर्वेच्या माध्यमातूनच पहिल्यांदा फावडा मारायला सुरुवात करायची, मग पुढचे फावडे तर तयारच आहेत. मी साधं उदाहरण देतो, यांना शंभर शंभर.
रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.